आज आपण छान असे तळणीचे मोदक बनवलेले आहेत आणि हे 15 दिवस मोदक टिकून राहतात. आणि एक वाटी गव्हाच्या पिठापासून, एक वाटी रव्यापासून छान असे मोदक तयार झालेले आहेत. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. लवकरच आपले सर्वांचे आवडते गणपती बाप्पा येणार आहे आणि सर्वजण त्यांची आतुरतेने वाट पाहत आहे आणि जोरदार तयारी प्रत्येकाच्या घरात चाललेली आहे. रंगरंगोटी, साफसफाई आणि तसेच त्यांच्या आवडीचे पदार्थ पण बनवण्यात सगळीजण आता व्यस्त आहेत. म्हणूनच आज मी तुम्हाला कळ्या न पाडता खुसखुशीत एकदम कुरकुरीत 10-15 दिवस टिकणारे असे तळणीचे मोदक बनवून दाखवणार आहे गव्हाच्या पिठापासून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तळणीचे मोदक बनवण्यासाठी मोदकांचं सर्वात प्रथम आवरण बनवूया आणि त्याच्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एक वाटी. त्याच वाटीने 0 नंबरचा रवा एक वाटी घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया हे रवा आणि गव्हाचं पीठ. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 चमचा साजूक तूप आणि एक वाटी रव्यासाठी 1 चमचा साजूक तूप, असं 2 चमचे साजूक तूप आम्ही कडकडीत असं तुपाचं मोहन बनवूया. त्याच्यासाठी गरम करून घेऊया. कडकडीत असं तुपाचं मोहन तयार झालेलं आहे. गरम आहे म्हणून चमच्याने असं मिक्स करून घेऊया. आता हे मोहन हाताने असं चोळून चोळून रव्याला आणि पिठाला गव्हाच्या लावून घेऊया असं. आणि अशी मूठ वळायची आणि मूठ अशी तयार होते म्हणजे समजायचं आपलं मोहन व्यवस्थित असं पिठाला लागलेलं आहे आणि मिक्स झालेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ आम्ही मळून घेऊया. सैलसरही नाही आणि घट्टसर नाही, असं मीडियम असं हे मळून घ्यायचं. मोदकांच्या आवरणाची कणिक व्यवस्थित अशी मळून तयार झालेली आहे. एकदम सैल नाही आणि एकदम घट्ट नाही अशी ही कणिक मळून घेतलेली आहे.
आणि कणिक अर्ध्या तासासाठी आम्ही झाकून ठेवूया. आता आपण मोदकांचं सारण बनवूया. त्याच्यासाठी एक सुकं खोबरं घेतलेलं आहे, त्याच्या 2 वाट्या करून ते किसून घेऊया. अशा 2 वाट्या करायच्या आणि किसणीवर किसून घ्यायच्या. आणि ह्या 2 वाट्यांचं जेवढं खोबरं मावेल त्याच्या निम्म असं गूळ घ्यायचं. 1 चमचा खसखस घेतलेला आहे, वेलची जायफळ घेतलेला आहे, 1 चमचा साजूक तूप, चवीनुसार मीठ. 10-15 दिवस टिकून राहण्यासाठी असं सुकं खोबरं वापरायचं तळणीच्या मोदकांना. मग छान असे 10-15 दिवस टिकून राहतात मोदक. असं किसायचं. दोन्ही सुक्या खोबऱ्याच्या वाट्या किसून झालेल्या आहेत आणि हे खोबरं आहे ते आम्ही मापून घेऊया. 2 वाट्या सुक्या खोबऱ्याचा किस तयार झालेला आहे आणि त्याच वाटीने आम्ही 1 वाटी गूळ घेऊया निम्म. चुलीवर एक कढई ठेवून सारण बनवूया. कढई तापलेली आहे, त्यात 1 चमचा खसखस घालून भाजून घेऊया. अर्धा मिनिट खसखस अशी भाजून घेऊया. तडतड असा आवाज येतो. खसखस आपली छान अशी भाजून तयार झालेली आहे, ती काढून घेऊ. त्याच कढईत सुकं खोबरं घालूया. 1 चमचा साजूक तूप घालून 2 मिनिटं खोबरं हे परतून घेऊया. खोबऱ्यात जे मॉइश्चर असतं ते काढून घ्यायचं, म्हणून हे 2 मिनिटं असं खोबरं असं भाजून घ्यायचं. 2 मिनिटं झालेली आहे, खोबरं पण छान असं भाजून झालेलं आहे, ते पण काढून घेऊया. त्याच कढईत 1 वाटी गूळ घालून गूळ फक्त वितळून घेऊया, पाक वगैरे बनवायचा नाही. गूळ वितळून घेतलेला आहे, त्यात आम्ही खसखस आणि सुकं खोबरं घालूया. चवीनुसार मीठ, वेलची पावडर आणि जायफळ किसून.
तळणीच्या मोदकांचं सारण तयार झालेलं आहे, उतरून घेऊया. थंड व्हायला ठेवूया. अर्ध्या तासानंतर कणिक आमची छान अशी फुलून आलेली आहे, पाहू शकता. आणि 0 नंबरचाच रवा वापरायचा, मग लवकर अशी कणिक तयार होते. आणि रवा वापरल्याने मोदक पण छान खुसखुशीत होतात आणि खायला पण छान लागतात. 2 मिनिटं आता आम्ही हे मळून घेऊया पुन्हा आणि त्याचे छोटे छोटे असे गोळे बनवूया. आपल्याला केवढे मोदक पाहिजे तेवढे साईजचे असे गोळे बनवायचे आणि हातावर असे गोल करायचे. सर्व गोळे असे हातावर गोल करून घेऊया. सर्व गोळे बनवून तयार झालेले आहे आणि सर्व गोळे असे झाकून ठेवायचे. फक्त एकच गोळा घ्यायचा, नाहीतर ते लगेच घट्ट होणार. त्याच्यात रवा आहे ना, म्हणून असे झाकून ठेवायचे आणि एकच गोळा घ्यायचा आणि पोळपाटावर त्याची पारी लाटायची. एकदम पातळ अशी पारी लाटायची. पातळ अशी पारी लाटलेली आहे. सारण पण थंड झालेलं आहे आणि त्यात आम्ही हे सारण घालूया. छान असं मोकळं मोकळं सारण तयार झालेलं आहे. ते असं मधोमध ठेवायचं आणि कळ्या न पाडता आम्ही आज तळणीचे मोदक बनवणार आहोत. फक्त मधोमध अशी दोन्ही बाजूची पारी अशी घट्ट दुमडायची आणि अशी पोटली कशी बनवायची. अशा चुऱ्या घालायच्या. साडीच्या निऱ्या काढतात तशा काढायच्या. ह्या बाजूने पण असंच करायचं. हे पहा, एकत्र अशी करून घ्यायची ही पोटली. हा पहा, छान असा कळीदार मोदक तयार झालेला आहे. नवशिके पण असा बनवू शकतील, ज्यांना कोणाला मोदक बनवता येत नाही. आणि एक्स्ट्रा पीठ आहे ते असं काढून टाकायचं आहे. हा पहा, छान असा आपला मोदक तयार झालेला आहे. अजून एक मी तुम्हाला बनवून दाखवते.
असं सारण भरायचं आणि ही कडा आणि ही कडा दोन्ही अशा एकत्र करायच्या आणि अशा निऱ्या साडीच्या काढतात तशा काढत जायच्या आणि ह्या कडा अशा एकत्र करायच्या. दुसऱ्या बाजूने पण तसंच करायचं. ह्या प्लेट्स आहेत त्या अशा घालून घ्यायच्या. हा पहा, छान असा आपला मोदक तयार झालेला आहे. एक्स्ट्रा पीठ आहे ते असं काढून घेऊया. असे हे पहा, दोन मोदक बनवलेले आहेत. एक्स्ट्रा पीठ आहे ते असं काढून घ्यायचं आणि हे मोदक आहेत ना ते घट्ट होणार म्हणून त्यांच्यावर सुती कापड असं झाकून ठेवायचं. आणि सर्व मोदक आम्ही बनवून घेऊया. शेवटचा मोदक बनवून घेऊया आपण. सर्व मोदक आम्ही बनवलेले आहेत. 2 वाटी खोबऱ्यात 1 वाटी गुळात व्यवस्थित असं सारण आमचं आम्हाला कमी पडलेलं नाही आणि जास्त पण झालेलं नाही. आणि अशा आता ह्या चुऱ्या घालून घेऊया. असं गाठोडं कसं करायचं आणि कळ्या न पाडता, साचा न वापरता छान मोदक बनवून तयार झालेले आहे. आणि एवढे मोदक आम्ही बनवलेले आहेत, पाहू शकता. आणि इकडे चुलीवर तेल पण तापलेलं आहे. एकदम कडकडीत तापवायचं नाही, मीडियम हीटवर असं तापवून घ्यायचं. आणि आता हे मोदक आम्ही तळून घेऊया. तेल तापलं काय ते पाहूया. तेल मीडियम हीटवर तापलेलं आहे, त्यात आम्ही मोदक सोडूया. आणि असे मोदक सोडायचे. आणि दोन्ही बाजूनी छान असे खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत असे तळून घेऊया. एकदम कडकडीत तेल तापवायचं नाही. कडकडीत तेल तापवलं की बाहेरून आवरण लालसर होणार आणि आतून कच्चे राहणार मोदक आणि जास्त दिवस टिकणार नाही. म्हणून मीडियम तेल तापवायचं आणि तळून घ्यायचे हे मोदक सोनेरी रंगावर.
सोनेरी रंगावर छान असे मोदक तळून तयार झालेले आहेत. जास्त लालसर करायचे नाही, नंतर कुकिंग प्रोसेस त्यांची चालूच राहणार आणि ते जास्त लाल होणार, म्हणून आता हे काढून घेऊया. 2 मिनिटं आम्ही हे व्यवस्थित असे खरपूस तळून घेतलेले आहेत. पाहू शकता, छान असे मोदक तयार झालेले आहे तळणीचे मोदक. एक्स्ट्रा तेल आहे ते निथळून घेऊया आणि एका चाळणीवर असे काढून घेऊया. दुसऱ्या बॅचचे पण असेच मोदक आम्ही तळून घेऊया. राहिलेले सर्व मोदक असेच तळून घेऊया. शेवटच्या बॅचचे पण आपले छान सुबक असे मोदक तळणीचे तयार झालेले आहेत. दुसऱ्या झाऱ्यावर हे काढून घेऊया आणि निथळत ठेवूया. आज आपण छान असे तळणीचे मोदक बनवलेले आहेत आणि हे 15 दिवस मोदक टिकून राहतात. आणि 1 वाटी गव्हाच्या पिठापासून, 1 वाटी रव्यापासून छान असे मोदक तयार झालेले आहेत. कळ्या न पाडता, साचा न वापरता सुबक असे मोदक तयार झालेले आहेत. ह्या चतुर्थीला नक्की असे मोदक बनवा आणि तुमच्या बाप्पांना असा नैवेद्य दाखवा. हे पहा, छान असे मोदक बनवलेले आहेत तळणीचे. आज आपण छान असे कळ्या न पाडता, साचा न वापरता गव्हाच्या पिठापासून खुसखुशीत मोदक बनवलेले आहेत आणि हे मोदक 15 दिवस असे टिकतात, खायला पण एकदम चवदार असे होतात. हा पहा, मी तुम्हाला एक असा वाजवून दाखवते. एकदम असा खुसखुशीत मोदक तयार झालेला आहे. हा पहा, असा मोदक तयार झालेला आहे. आणि ह्या चतुर्थीला नक्की असे मोदक बनवा, मी सांगितलेले प्रमाण घेऊन आणि मी सांगितलेल्या पद्धतीने असं मोदकाचं प्रमाण घ्या आणि असे मोदक बनवा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता हा मोदक मी तुम्हाला खाऊन दाखवते. एकदमच असा खुसखुशीत आणि कुरकुरीत असा मोदक तयार झालेला आहे. आजची आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि येत्या चतुर्थीला असे नक्की मोदक बनवा आणि मस्त खा, स्वस्थ राहा. बाय.